rajgurunagar, तालुका खेड, जिल्हा pune येथील गोसावी समाजातील दोन लहान अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची हत्या करणाऱ्यावर कारवाई व्हावी यासाठी baramati येथे अखिल भारतीय गोसावी समाज वाणेवाडी, निंबूत, निंबूत छपरी, तालुका baramati यांच्या वतीने morcha काढण्यात आला व तहसीलदारांना याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने गोसावी समाज बांधव उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव पूनम नाना बामणे. आज दुर्वा आणि कार्तिकी यांच्यावर 8 आणि 9, 10 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होत असेल तर आमच्यावर का नाही होणार? आम्ही शाळेत जाऊ का नको असा आम्हाला प्रश्न पडलाच आहे. पण शासनाने हे आम्हाला एवढी विनंती करावी की ते विरोधकांना जास्त जेवढी जास्त जास्त आणि जास्त कडक शिक्षा व्हावी ही मी त्यांना विनंती करते. आणि इकडून पुढे जे करताल ना त्यांना हजार वेळा विचारेल त्यांच्या मनात की करू का नको म्हणून. तर माझी एवढीच नम्र विनंती आहे की त्यांना जास्तीत जास्त आणि कडक शिक्षा व्हावी.
बरोबर चालले. आता प्रत्येक फक्त सिंगल सिंगल एक घेतील, अजून दोन तीन घ्या बाईक, फक्त उभं राहून जागा.
सरकारला फक्त एकच विनंती माझी आहे की आम्ही आई वडील घरातनं शेतीसाठी कामं करण्यासाठी बाहेर बाहेर पडतोय. घरी आमच्या मुली एकटीच असतात. ते बाहेर आम्ही जर बाहेर पडलो नाही तर आमच्या मुली काय करायच्या? आम्ही बाहेर पडलो त्यांना खायला आम्ही आणू. उद्या सरकार काय म्हणतंय की पोरी पाडल्या, ऑपरेशन केलं की म्हणतात कारवाई करू, कारवाई करू. मग ह्या नराधमाला कारवाई करा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुमच्याशी होत नसेल सरकारला सांगते, आमच्यापाशी द्या. आम्ही गोसावी समाज आहे. आज हिथंच baramati तालुक्यात नाही, आम्ही लाखो जागेत आहे. आम्ही पूर्ण पूर्ण इंडियामध्ये आहे आम्ही गोसावी समाज. एवढंच आमचं म्हणणं आहे की त्या नराधमाला पटक्याने शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि झालीच पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. एवढं तेव्हाच आमच्या मुली सुरक्षित घरी राहणार आहे. एवढंच माझं नम्र विनंती आहे सरकारला.
rajgurunagar येथे जे काही घटना घडली, चिमुकल्यांना त्यांच्यावरती एक पाशवी बलात्कार करून त्यांना जीवे मारण्यात आलं आणि त्यासाठी आज माझा गोसावी समाज वाणेवाडी baramati तालुक्यातील जो काही गोसावी समाज आहे तो गोसावी समाज आज एकरूप होऊन मान्य तहसीलदारांकडे जो काही आज आम्ही निवेदन द्यायला आलो, त्या निवेदनाला मान्य तहसीलदार सरांनी वेळेत त्याची खबरदारी घेऊन आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी. तसेच आम्ही पहिल्यापासून गोसावी समाजा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार साहेब यांच्या पहिल्यापासून आम्ही पाठीशी आहोत. अजितदादा पवार साहेबांना माझी नम्र विनंती आहे, दादा पहिल्यापासून गोसावी समाजात तुमच्यासाठी झडतोय, तुमच्यासाठीच लढतोय, तर तुम्हीसुद्धा गोसावी समाजासाठी झडावं, लढावं आणि थोडंसं त्या चिमुकल्यांना न्याय द्यावं, एवढी विनंती दादांना कळकळीची करतोय.
आज 8 दिवसापूर्वी rajgurunagar येथे जी घटना घडली, अत्यंत लहान मुलीवर निर्घृणपणे बलात्कार करून त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. अशा महाराष्ट्रामध्ये कितीतरी लहान मुलींच्यावर अत्याचार झालेला आहे आजपर्यंत. मला शासनाला एकच प्रश्न विचारायचा की तुम्ही अशा आरोपीला कशाकरता पोसत बसता? वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष त्यांना न्याय देण्याकरता लावता, घेण्या देण्याचं त्यांना फुकटचं जेवण घालून कोर्टाचा वेळ वाया घालवून विनाकारण पोसून मग तुम्ही त्यांना न्याय देता. असं करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही त्यांना फाशीची शिक्षा का देत नाही? किंवा पोलिसांना ऑर्डर देऊन टाका की तुम्ही डायरेक्ट दिसता क्षणी त्यांना गोळ्या घाला किंवा समाजाच्या हात त्यांना समाजाच्या ताब्यात देऊन टाका की समाज त्याचा निर्णय घेईल. कारण असं केल्याशिवाय असं लहान मुलीवर अत्याचार थांबणार नाही. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे शासनाला.
ती शहरातील आणि तालुक्यातील जो गोसावी समाज हा रस्त्यावर आलेला आहे, तो rajgurunagar येथील दोन चिमुरड्या लहान मुलींवर जो अन्याय अत्याचार झाला आहे त्या संदर्भात हा baramati तालुक्यातील पूर्ण गोसावी समाज हा रस्त्यावर उतरून त्यांच्या मागणीसाठी आज baramatiमध्ये प्रांत कार्यालयात आलेला आहे. मी रिपब्लिकन पार्टीचा baramati तालुका अध्यक्ष या नात्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या थ्रू मी जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी अशी सरकारला विनंती करतो.
आज आम्ही baramatiमध्ये rajgurunagarमधल्या दोन चिमुरड्या आज बलात्कार करून त्यांना मारहाणी करून त्यांना आज त्यांचे निधन झालेले आहे. 8 दिवस झाले. आज जर छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य असतं तर असं होऊन दिलं नसतं त्यांनी आज, कारण की छत्रपती शिवाजी महाराज आज मराठ्यांचेच नाही तर सर्व रयतेंचे राजे होते. त्या राज्यात कोणी मुलींवर की महिलांवर कधीही कोणती बलात्कार विषय काही झालेला नाही. तरी पण आज सरकार कुठेतरी चुकतंय, त्यामुळे वारंवार ही घटना घडत आहे. त्यामुळे आज आम्हाला फक्त जाहीर निषेध द्यावा की त्या नराधमाला फाशी व्हायलाच पाहिजे, अशी मी आवाहन करत आहे सरकारला.
ह्या दोन मुली जे अत्याचार झालं ते दादांना, अजित दादांना आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती राहील की ह्यांनी वारंवार ह्यांची काळजी घेऊन की परत असं काय होऊ नये ह्याची काळजी घ्या. आणि त्याला जर तुम्हाला फाशी देत असेल नसल तर आमच्याकडे द्या, आम्ही त्याला फाशीची शिक्षा देतो.
लक्ष्मीनगरवरून इथपर्यंत आलो. काय आलो मी बारीक चिमुरड्यांना न्याय मिळण्यासाठी मी इथपर्यंत आलो baramati तालुक्यामध्ये. पण ही फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे अशी नम्र विनंती सरकारला देतो.